नमस्कार, मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा वेलनेस कोच. आपल्या लहान मुलांच्या हातात मोबाईल कधी आला हे आपल्याला कळलंच नाही, हो ना? सुरुवातीला तो मोबाईल होता शांत बसण्याचा पर्याय, पण हळूहळू तो लहान मुलांच्या मनावर राज्य करू लागला. कदाचित तुमच्यापेक्षाही जास्त राज्य त्याने लहान मुलांच्या मनावर केलं आहे. खाण्याच्या वेळेस मोबाईल, झोपण्याच्या आधी मोबाईल, सू करतानाही मोबाईल. आणि आता परिस्थिती इतकी बिघडली आहे की मुलं मोबाईल शिवाय शांत बसूच शकत नाही. आणि हाच आहे मोबाईल ॲडिक्शनचा पहिला टप्पा, जेव्हा मोबाईल हा लहान मुलांचा हक्काचा गॅजेट बनतो आणि आई वडिलांसाठी शांतीचा पर्याय. आणि हो, काळजी करू नका. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत यामागची कारणं, उपाय, योगाच्या काही टेक्निक्स आणि दैनंदिन जीवनातल्या काही छोट्या छोट्या महत्त्वाच्या टिप्स. आजची छोटी टिप, मोबाईल आणि टीव्ही शिवाय लहान मुलांबरोबर एक वेळचं जेवण एकत्र बसून करा, शांतपणे करा आणि बघा त्यांच्या चेहऱ्यावरचे जे काय एक्सप्रेशन आहे ते व्यवस्थित टिपून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या लिटिल योगीचा आरोग्यमय प्रवास सुरू ठेवा. भेटू लवकरच पुढील व्हिडिओसह.